हॅलो फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी शेपूची भाजी. तर मी इथं पाणी गरम करायसाठी ठेवलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, जिरं, 4-5 हिरव्या मिरच्या, डाळ आणि कोथिंबीर आणि शेपू. तर आत्ता हे पाणी मी बॉईल करायला ठेवलेलं आहे. तर ही शेपू मी आधीच चिरून आणि धुवून, 2 पाण्याने धुवून चिरून ठेवली होती. ही मी आता याच्यात बॉईल करायला भाजी टाकते. भाजी बॉईल होईपर्यंत आता आपण हे हिरवी मिरची, जिरं, लसूण याचं वाटण करून घेऊ आपण. आणि ही एवढी कोथिंबीर भाजीबरोबर टाकायची आणि ही डाळ पण शिजायला त्याच्यात टाकायची. चणा डाळ ही भिजवलेली. तोपर्यंत मी आता एवढं ह्या तिखटवाल्या मिरच्या आहे म्हणून मी 4च घेतल्या, ज्याच्या आवडीने पाहिजे ते तेवढं घ्या. आता जिरं ही मिरची लसूण हे वाटून घेते लसूण. भाजीला आता उकळी यायला लागली. ही भाजी आपल्याला फक्त 5 मिनटं शिजवून द्यायची, जास्त वेळ काय शिजवायची नाही. आता ही भाजी आपण चांगली शिजवून घेऊ. भाजी आता आपली शिजत आली. जास्त वेळ शिजवायचीच नाही आपल्याला, पाचच मिनटं शिजवायची. त्यामुळं हे भाजी आता मी काढून घेते. आता हे मी गॅस बंद करते आणि ही भाजी आता आपण गाळून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊ बाजूला. याच्यातली डाळ जास्त घ्यायच्या नाही, डाळ तशी ठेवायची अख्खी. थोडीशी फक्त आली याच्यात डाळ, ती आता ही डाळ आपण अशीच ठेवायची बाजूला. आणि ही भाजी आता थंड करून घ्यायची. ही थंड करायला ठेवायची भाजी 5 मिनटं. थंड झाल्यावर आपण भाजी आता आपली थंड झाली. आता ही भाजी आपण वाटून घेऊ. ते आता मी भाजी वाटून घेते. मी आता तेल टाकले, कढई तापाय ठेवली, भाजी आपण वाटून घेतली आणि ही डाळ आहे ही भाजीत आपण घालून घ्यायची.
भाजीमध्ये डाळ आपण घालून घेते. आणि आता आपण हे वाटलेलं जिरं, लसूण, मिरचीचं वाटण याच्यात टाकू. लसूण पण थोडासा वरतून टाकू, ठेचलेला, ठेचून घेतलेला लसूण आहे. आणि ही थोडीशी जिरं पावडर वरतून पण, वाटणात तर वाटली आपण, तरी पण वरतून थोडी टाकायची जिरेची पावडर, जिरेचीच पावडर टाकायची, जिरं नाही टाकायचं. आणि हिंग, हे सगळं मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. वाटण आता आपले हे परतून झाले. आता आपण ही भाजी माझ्याकडे थोडीच होती, मग होती तेवढीच भाजीत मी ही भाजी शेपूची थोडीच असल्यामुळं ही मी थोडीच बनवते. वाटलेली भाजी आता आपण टाकून घेऊ. गॅस जरा बारीक करते मी. आता याच्यात थोडंसं आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. कूट असा जाडसर टाकायचा, लई बारीक नाही टाकायचा. आणि आपण हे जे पाणी गाळून घेतलं होतं भाजीचं, तेच पाणी भाजीला यूज करायचं, दुसरं पाणी वापरायचं नाही. हे भाजीतलंच आपण गाळून काढलेलं पाणी मी टाकून घेते. आता ही भाजी आपण चांगली उकळी येऊन द्यायची आणि आपली गरगट्या भाजी <laughs> म्हणतात त्याप्रमाणे हाटीव भाजी आपली तयार आहे होती. आता ह्याला थोडी 5 मिनटं आपण चांगली उकळून घेऊ. आणि आता थोडंसं त्याच्यात चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. चवीप्रमाणे. शेपूच्या भाजीला जास्त मीठ सहन नाही होत, लगेच खारट होती, त्यामुळं जपून मीठ टाका सर्वांनी. आणि आता ही भाजी आपण उकळून घेऊ. आता ही भाजी उकळायला ठेवू आपण. दुसऱ्या बाजूला मी तवा तापत ठेवलाय आणि एक भाकरी मी आता लाटून घेते. भाजीबरोबर खायला लागणारच भाकरी, त्यामुळे एक भाकरी करून घेते आता. आता मी भाजी बाजूला घेते. मी साईडला दुसरीकडे तवा ठेवलेला आहे, मी त्याच्यात भाकरी आता टाकून घेते.
आपली भाजी तयार आहे आता, पूर्ण झाली, भरपूर शिजलेली भाजी आहे आता. आणि आता माझी भाकरी पण झाली. आता मी तुम्हाला ताट बनवते. गॅस बंद करते आणि ताट बनवते. आपण ही भाजी घेऊ. ह्या एक कोथिंबीर याच्या शेपूच्याच वड्या बनवलेल्या आहे. शेपूचे वड्या, शेपूची भाजी या सर्वांनी जेवायला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.